त्याच्यावरती फार विचित्र विचित्र कमेंट्स यायचे.
Thank you so much.
पण हा हेअरकट जरा सगळ्यांनी लवकरात लवकर करू नका. कुठे जाते म्हणजे दुकानात गेले, भाजीवाल्याकडे गेले, आणखीन कुठे डॉक्टरकडे गेले, कुठे गेले की सगळे मला पहिलं एक वाक्य म्हणून सांगते, मी आधी जे कॅरेक्टर्स केलेत ना त्याच्या स्टोऱ्या मी कधी टाकू शकत
जिथे कुठे मला काय ना
हां.
नव्हते.
<laughs>
<laughs> This is the first serial. चालायला लागल्यावर एक 4-5 मुली सोडल्या की पाचवी मुलगी सेम हेअरस्टाईलमध्ये दिसते सतत, की मी हेअरस्टाईल चेंज करते.
तर I guess
मी इंस्टाग्रामवर जेव्हा जेव्हा शॉर्ट हेअरमध्ये कुठली रील बनवली ती 1 मिलियन क्रॉस करत गेली आणि कोणाला मी नाही आवडली की बॉन्डिंग खराब होतं.
अगदी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर Sun Marathiवर सध्या एक नवी मालिका सुरू झाली आहे आणि तुम्ही जर स्नेहलता वसईकर यांचं जर इंस्टाग्राम अकाउंट बघत असाल, रोज रोज स्टोऱ्या पडतायत अशा छान छान मस्तपैकी आणि मी रोज स्टॉक करते तुम्हाला. किती मजा येते हे कॅरेक्टर करायला खरं तर आणि स्टोऱ्यांमध्ये वेगळं काहीतरी सुरू आहे.
स्टोऱ्यांमध्ये वेगळं काय सुरू आहे? तेच सुरू आहे, दुसरं काय सुरू असणार आहे? मला मजा येते कॅरेक्टर, मला माझं प्रत्येक काम करताना मजा येते. फक्त काय ना तुला सांगते, मी आधी जे कॅरेक्टर्स केलेत ना त्याच्या स्टोऱ्या मी कधी टाकू शकत नव्हते.
हां. <laughs>
<laughs> This is the first serial ज्याच्यात मला असं काही प्ले करता येतंय आणि मला ते पोस्टही करता येतंय. सो मी एन्जॉय करते ही प्रोसेस.
आणि लुक खूप जबरदस्त आहे आणि स्नेहलता टाईप लुक मला खूप वाटतोय तो. तो खूप सूट करतोय. किती आवडलाय हा कॅरी करायला?
एक वर्ष झालंय मला हा लुक कॅरी करून. मी फार लुक म्हणजे हेअरस्टाईल्स खूप लवकर लवकर चेंज करत असते. जर तू मला स्टॉक करत असशील तर तुला हे माहीत असेल की मी हेअर कलर्स, हेअर स्टाईल्स अशा खूप लवकर लवकर चेंज करते.
हां. येस. <laughs>
मला जरा जाणवायला लागलं ना की आता चालायला लागल्यावर एक 4-5 मुली सोडल्या की पाचवी मुलगी सेम हेअरस्टाईलमध्ये दिसते सतत, की मी हेअरस्टाईल चेंज करते. पण आत्तापर्यंत ना मला या हेअरस्टाईलमध्ये कोणीच दिसत नाहीये, त्यामुळे मी हा मेंटेन केलेला आहे.
वॉव! आणि काय कमेंट काय मुलीकडून आणि नवऱ्यांकडून <laughs> कमेंट काय आहे त्यांची? त्यांची काय कमेंट असते? प्रत्येक वेळेला कारण नवीन-नवीन हेअरस्टाईल त्यांना दिसतच असते.
हो. हो, त्यांना आता सवय झाली आहे. पण हा लुक जेव्हा मी केला तेव्हा आधी एवढा हेअरकट केला होता.
हो.
मग तो हेअरकट ना मी काही दिवस 1-1.5 महिना मेंटेन केला. पण मग नंतर ना मला तो म्हणजे ती लेंथ मला काही फार आवडेना. मग मी जरा अजून शॉर्ट केले. तर मी शॉर्ट केल्यावरती मी माझ्या स्टायलिस्टला, मनीषा मेहता म्हणून माझी स्टायलिस्ट आहे, जिने आजपर्यंत माझे सगळे लुक केलेले आहेत. सो तुम्हालाही लुक्स ट्राय करायचे असेल तर मनीषा मेहताकडे जा, मी तिचंही प्रमोशन करते आता. तर हा लुक जेव्हा तिने केला परत जरा शॉर्ट हेअर, आणि तो ना मला आवडला, तर मी तिला म्हटलं की हा आपल्याला मेंटेन करायचा आहे हा, कारण हा मला खूप आवडला आहे. आणि तो मला आवडला, पण त्याच्यानंतर I guess मी इंस्टाग्रामवर जेव्हा जेव्हा शॉर्ट हेअरमध्ये कुठली रील बनवली ती 1 मिलियन क्रॉस करत गेली आणि त्याच्यावरती फार विचित्र विचित्र कमेंट्स यायचे. पण ठीक आहे, या लुकने मला माझ्यातला कॉन्फिडन्स वाढवायला पण मदत केली आणि मी जिथे कुठे जाते, म्हणजे दुकानात गेले, भाजीवाल्याकडे गेले, आणखीन कुठे डॉक्टरकडे गेले, कुठे गेले, की सगळे मला पहिलं एक वाक्य म्हणतात, "हा लूक तुला खूप छान दिसतो."
एक्झॅक्टली. खरंच आणि खरंच छान दिसतं आणि ते पोटात गुदगुल्या होतात ना.
<laughs> छान वाटतं. म्हणजे काय ना, कधी-कधी असं असतं ना, की दिवस छान जायला ना, दिवसातून एकदा कोणीतरी नकळतपणे आपल्याला स्माईल देणं किंवा आपल्याला हाय हॅलो करणं किंवा आपलं कौतुक करणं एक ना वेगळी उमेद देऊन जातं. आणि हे माझ्याबरोबर रोज होतंय. <laughs> हे माझ्याबरोबर सतत होतंय. तर मी दिवसभर फ्रेश असते त्यामुळे.
किती गोड आणि अशी एक ऊर्जा मिळते तुला तुझ्या लूकमधून आणि आता ती ऊर्जा स्क्रीनवरती एक वेगळी दिसते, एक विलनिश लुक, विलनिश खरं तर आहेस तू आणि इथे वेगळं आहे.
येस. या.
जे स्टोरीमध्ये तू बेसिकली तुम्ही बघत असाल की संचित आणि अस्मिता बरोबर यांची मस्ती सुरू असते. किती त्यांच्यासोबत किती मस्त बॉन्डिंग झालंय ना.
हो, माझं बॉन्डिंग सगळ्यांबरोबर चांगलं असतं. म्हणजे सगळीकडे रादर. अगदी कोणाला मी नाही आवडली की बॉन्डिंग खराब होतं. पण जोपर्यंत लोकांना मी आवडते तोपर्यंत बॉन्डिंग चांगलंच राहतं. सो त्यांना मी आवडते तोपर्यंत चांगलं आहे.
बरं, आणि काय मजा येते या कॅरेक्टरबद्दल अजून काय सांगशील आणि काय मालिकेत घडतंय आता सध्या?
ऑन अ सीरियस नोट, या मालिकेत प्रोमोमधून लोकांना असं वाटतंय की मी त्याची आई प्ले करते. तर मी त्याची आई नाही, मी त्याची आत्या आहे. पण आईसारखं प्रेम मी माझ्या भाच्यावर करत असते. आणि जेव्हा आई प्ले करायची असते ना, तेव्हा आईचे सगळे इमोशन्स येतात. आणि जेव्हा आई आपल्या मुलाचं चांगलं करण्यासाठी जीव ओतून काहीतरी करते ना, तेव्हा ती लोकांच्या नजरेत विलनच ठरते. सो हे असं कॅरेक्टर आहे की ती खरी खलनायिका नाहीये, पण मुलाचं चांगलं करण्याच्या नादात ती लोकांना खलनायिकेसारखी दिसते. सो हे जरा एक वेगळं कॅरेक्टर आहे.
हे असं बघ. येस, तर हे असं आता कॅरेक्टर आपल्याला बघायला मिळणार आहे आणि पुढे मालिकेत काय होतंय ते आता बघूच आपण. Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा आणि असेच छान छान लुक क्रिएट करत राहा आणि बाकीच्यांना इन्स्पिरेशन देत राहा.
Yes.
<laughs>
<laughs> Thank you so much. पण हा हेअरकट जरा सगळ्यांनी लवकरात लवकर करू नका, नाहीतर मला चेंज करावा लागेल. <laughs>
Thank you.
Thank you.